नमस्कार सगळ्यांना, मी Harshada आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि या व्लॉगमध्ये मी केलं आहे हा शेताचा म्हणजेच वावराचा व्लॉग आणि बघूया आपण काय काय बघायला मिळते तुम्हाला या व्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे जवळजवळ दुपार संध्याकाळ अशी वेळ झाली आणि हे आहे आंब्याचं झाड आणि याला असा मोहर आला आहे. तर हा मोहर पाहून खूपच छान वाटतंय, कारण की मोहर आला म्हणजे त्याला आंबे येणार ही उत्सुकता तर असतेच, पण आपण लावलेल्या झाडांना नवीन पानं, फुलं किंवा मोहर, आत्ताचा हा मोहर हे पाहून खूपच आनंद होतो आहे. म्हणजे आपण लावलेलं त्याची एक फिलिंग वेगळीच असते ना, म्हणजे आपण लावलेल्या झाडांची फळं खाणं किंवा त्यांना फळं येणं हे पण. आणि ही झारी आहे, सध्या काय झालं की पाणी नाही आहे त्यामुळे झारीने पाणी घालत होते मी, त्याच्यामध्ये मध्ये हे सगळं शूटिंग्स करते आहे. हे आहे शेवग्याचं झाड, पण ह्याला आत्ता सध्या शेंगा नाही आहेत. दोन शेंगा होत्या छोट्या, त्या एकदम कोवळ्या होत्या, त्याचंच हे सगळं शूटिंग. केवढं मोठं झाड आहे पण हे. आणि हे शेजारची मका आहे, त्याचंच असंच शूटिंग केलेलं. आणि ही आहेत अंजीर. हे अंजिराचं झाड एवढं मोठं झालं आहे आणि याला खूप सारे अंजीर आलेत. तर बघू शकता तुम्ही, हे पण खूप उंच झालं आहे. आणि अंजिराचं मला नेमकं एक माहीत नाही आहे, म्हणजे अंजीर झाडावरच अर्ध पिकवतात की काय की कसं, म्हणजे जे कच्चं असतं तेच काढून नंतर पिकवतात. हे जर कोणाला माहीत असेल तर नक्की प्लीज कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण की खूपच अंजीर आलेत आणि अंजीर तर आवडतंच, पण त्याची ही प्रोसेस माहीत असेल तर आपण ते अंजीर नीट ठेवू शकतो, साठवता पण आलं पाहिजे ना, नुसतं लावून काय उपयोग आहे. तर असंच आई आणि पप्पा पण शेतात थोडंफार काम करत होते, त्यांचे असे शॉर्ट्स घेतलेत काही काही, छान वाटतं. आणि मध्ये मध्ये सूर्य तर आपण बघतच होतो, कारण की सूर्य म्हणजे आहा काय वातावरण करून टाकतो सूर्य संध्याकाळी. आणि जे काही अशी रंगांची उधळण चालू असते ना, खूपच भारी. गावाकडचं वातावरण ना भारीच असतं. आणि सध्या ऊसांची काढणी चालू आहे, त्यामुळे बैलगाड्या वगैरे असं हे दृश्य पाहून तर अजूनच छान वाटतं मनाला. आणि माझं चालू होतं घरातनं शेताकडे येणं जाणं, कारण की मी जरा पाणी घालत होते झारीने, तर पाणी नव्हतं त्यामुळे. आणि आम्ही इथे ना असं मेथी आणि धणे म्हणजेच कोथिंबीर लावली आहे, तर त्याचे मेथी अशी छोटी छोटी उगवून आली आहे, त्याच्यासाठीच हे पाणी घालत होते. आणि जी मेथी उगवून आली ना ते पण बघून इतकं छान वाटतंय ना. तर त्याचे डिटेल्स बघा, किती छोटी छोटी पानं आहेत त्याची, बघूनच छान वाटते. तर तुम्ही पण बघा.
आमच्या शेताच्या शेजारीच हे एक झाड आहे चिक्कूचं, किती चिक्कू आले आहेत ह्याला. आणि शेजारी एक आंब्याचं झाड आहे, त्याला पण मस्तपैकी मोहर आला आहे. आंब्याच्या झाडाला मोहर आलेला पाहून खूपच छान वाटतं, कारण की आता त्याला आंबे येणार. फक्त सगळ्या झाडांना मस्तपैकी मोहर आला आहे, तो तसाच छान त्याला आंबे येऊ देत एवढीच प्रार्थना देवाकडे. <laughs> आणि मध्ये मध्ये आपण सूर्यही बघतच होतो, कारण की संध्याकाळचा सूर्य वा. आणि आपण हे एक गुलाबाचं रोप आणलं होतं, त्याचं फूल केवढं मोठं झालं आहे बघा. आणि त्याचा रंग ना एकदम डार्क होत गेला आहे हळूहळू, ते बघून अजूनच छान वाटते. आणि ते फूल पण किती मोठं झालं आहे. आणि आमच्या घराच्या शेजारी हे काही आंबे आहेत, आमच्या नाही आहेत, पण त्याचा मोहर बघा काय भारी वाटतोय तो मोहर बघून. शेजारी पण आहे आणि घराच्या समोर पण आहे पलीकडे, तिथे पण खूप मोहर आला आहे. तर ह्या मोहरांना छान आंबे येऊ देत एवढीच प्रार्थना. आणि आम्ही ही छोटी छोटी रोपं आणलीत भाज्यांची शेतात लावण्यासाठी, तर बघूया प्रयत्न करून कशा भाज्या येत आहेत. तर वेगवेगळ्या भाज्या, फळझाडं, फुलझाडं असं काही काही आणलं आहे, तर प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. तर माझ्या पप्पांच्या शाळेत आहे ना अशी भाजी मंडई, खाऊगल्ली वगैरे होती, तिथून एका मुलीने त्यांना घ्यायला लावले आमच्यासाठी <laughs> नेलपेंट. सो पप्पांनी पहिल्यांदा नेलपेंट आणली, त्यामुळे मी लावली ती, भारी वाटते. आणि हे सूर्यास्ताची काही क्षण जे टिपलेत, मला जे टिपता आले तेवढे टिपलेत. मोबाईललाही जेवढं कैद करता आले तेवढं कैद केले, पण हे भारी आहेत यार, हे सीन बघूनच छान वाटतं. एकदम रस्ता आणि मग असा तो सूर्यास्त होतोय. आणि आमच्या शेताच्या शेजारीच एक शेत आहे, तिथे त्यांनी मस्त त्यांच्या घराच्या समोरच असं शेत आहे, त्यांनी मस्त वेगवेगळी झाडं लावलीत आणि हे गव्हाचं पीक घेतलं आहे, जे मस्त गहू गवून आला आहे आणि भारी वाटतं हे बघायला. मी आई पप्पांना म्हटलं तुम्ही रिटायर झाला ना असंच काहीतरी करू आपण. <laughs> आणि मी असंच फेरफटका मारत होते आणि फेरफटका मारता मारता मध्ये आपल्याला येणार एक स्टॉप, जिथे दिसणारे अंजीर. तर त्यामुळे अंजिराचं तुमच्या लक्षात आहे ना, काय करायचं ते सांगा कमेंट्समध्ये प्लीज, की मला खरंच जाणून घ्यायचं आहे काय करू शकतो, कसं साठवू शकतो किंवा कसं साठवता येतं याबद्दल. सो आणि हे झाड बघा किती छोटं आहे आंब्याचं, पण त्याला पण एक छोटा मोहर आला आहे. अजून एक झाड दाखवते, ते पण छोटं आहे तरी पण मोहर आला आहे. हे बघून कसलं भारी वाटतं ना, पण छोटी छोटी झाड आहेत तरीही मोहर आला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, वेगळा होता पण कसा वाटला ते नक्की कळवा. आणि असेच व्हिडिओज बघत राहा. खूप धन्यवाद. बाय बाय. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.